जयंतराव पाटील खानापूर मतदारसंघात कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार? जयंतराव पाटील यांनी खानापूर मतदारसंघात वाढवला संपर्क. विट्यात युवा नेत्याच्या घरी भेट दिल्याने राजकीय चर्चांना जोर.
पाटला मोर कोणी नाद करायचं नाही. नाद करायचा तो फकस्त पाटलाने करायचा.
खानापूर आटपाडी मतदारसंघात विद्यमान आमदार हे शिवसेना शिंदे गटात आहेत, तर राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर विट्यातील युवा नेते वैभव पाटील यांनी अजित पवार गटात जाऊन मतदारसंघात खळबळ उडवून दिली. असे असताना राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या माध्यमातून जयंतराव पाटील यांनी कार्यकर्त्यांना ताकद देण्याच्या उद्देशाने खानापूर मतदारसंघात संपर्क वाढवला आहे. लग्न समारंभ, भेटीगाठीसाठी यासह प्रत्यक्ष कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन जयंतराव पाटील यांनी संवाद साधण्याचे नियोजन केले आहे. त्यामुळे खानापूर मतदारसंघात जयंतराव पाटील कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार अशी चर्चा रंगू लागली आहे. झाले असे की काल रविवारी लग्न समारंभाची मोठी तारीख असल्याने विटा येथे जयंतराव पाटील यांनी लग्न समारंभास उपस्थिती दर्शवली होती. त्यानंतर खानापूर मतदारसंघातील युवा नेते राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्राध्यक्ष सुशांत देवकर यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. त्यामुळे राजकीय क्षेत्रात खळबळ माजली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून जयंतराव पाटील यांनी खानापूर मतदारसंघावर लक्ष केंद्रित केले आहे. त्यामुळे ते आता कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार याकडे पाहावे लागणार आहे.